नमस्कार, मी पत्रकार दादासाहेब नीळ. मागच्या आठवड्यामध्ये बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग या गावामधील 3 वेळा सरपंच झालेले एक तरुण तडफदार असणारे संतोष देशमुख यांची झालेली हत्या या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राला मान खाली घालायला लावणारी आहे. एवढंच नव्हे तर एका सरपंच पदावर काम करणाऱ्या व्यक्तीवर जर अशा प्रकारचा हल्ला होत असताना सुद्धा पोलीस प्रशासन बग्याची भूमिका घेत असेल, शासन मुख्यमंत्री काहीच करत नसतील, गुन्हा सुद्धा दाखल करत नसतील, तर या महाराष्ट्रामध्ये नेमकं चाललंय तरी काय असा माझा प्रश्न आहे. आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीमध्ये अनेक समाजसेवकांच्या हत्या झाल्या असतील, परंतु त्यांचा मारेकरी शोधण्यामध्ये पोलिसांना यश अपयश आलं असेल, परंतु सध्या ही ताजी घटना ज्या मसाजोग सरपंचाच्या बाबतीत घडली आहे, संतोष देशमुख नावाचे तरुण सरपंच हे बळी ठरले आहेत. मराठा समाजाचे ते व्यक्तिमत्व असले तरी कोणत्याही समाजातल्या व्यक्तिमत्वावर अशा प्रकारचा हल्ला होणं या महाराष्ट्राला, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये निश्चितच खेदजनक आणि कलंक लावणारी घटना आहे, हे मला या ठिकाणी निक्षून आणि परखडपणे सांगावं वाटतं. त्यामुळे ही घटना घडल्यानंतर या घटना घडण्याच्या पाठीमागचं कारण तरी काय आहे हे सुद्धा आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी टोल नाक्यावर घेऊन जाणं असेल, त्या ठिकाणी टॉर्चर करून त्या सरपंचांना मारणं असेल, तर कारण तरी काय, तर एका बौद्ध समाजाच्या व्यक्तीवर होत असलेला अन्याय आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम एक सरपंच प्रतिनिधी या नात्यानं करणं अयोग्य आहे का? त्यांचं काम योग्यच आहे, परंतु मारणाऱ्यांचं काम मात्र निश्चितच मानवजातीला काळीमा फासणार आहे, कलंकित करणार आहे. दोन समाजामध्ये अशा प्रकारची तेढ निर्माण करणं या बीड जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासूनचं हे राजकारण वातावरण दिसतंय. याच्या पाठीमागं कोण आहे हे तर शोधलं पाहिजेच, परंतु ज्या संतोष देशमुख या सरपंचाचा खून करणारे मारेकरी शोधून त्यांना कठोर बीडच्या मुख्य चौकामध्ये आणून फाशी देणं ही सुद्धा गरजेचं आहे. तरच कायद्यावरचा विश्वास हा सर्वसामान्यांचा अधिक दृढ होईल, अन्यथा कायदा कुणीच मानणार नाही. कायद्याचे रक्षक जर अशा प्रकारे भक्षक होत असतील, या बीड जिल्ह्यातील केजचे जे PI police निरीक्षक प्रशांत महाजन यांनी आजपर्यंत या प्रकरणाला योग्य दिशा न दिल्यामुळेच हे प्रकरण एवढ्या रसातळाला गेलं.
आणि त्यामुळेच त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं न्याय या प्रकरणाला मिळाला नाही आणि त्यामुळेच सर्व समाज, सर्व महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता या पोलिसांवर, विशेषतः या पोलीस अधिकाऱ्यावर अन्यायी म्हणून बघत आहे. का बघत आहे? तर याने कोणत्याही प्रकारची दिशा या प्रकरणाला दिली नाही. कायद्याचे रक्षक जर अशा प्रकारे हत्याकांड होत असताना हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून बसत असतील तर या देशातील, राज्यातील, गावागावातल्या, गावगाड्यातल्या सर्वसामान्य महिला, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी यांना न्याय मिळणार कधी? हा प्रश्न आहे. नुकताच या राज्यामध्ये निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झालं, दोन उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार, एकनाथ शिंदे हे दोन उपमुख्यमंत्री झाले. आज शपथविधी इतर मंत्र्याचा असेल, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, परंतु हे प्रकरण घडून 8 दिवस होऊन गेले तरी सुद्धा संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर साधा गुन्हा दाखल होत नसेल तर नेमकं या राज्यात चाललंय काय? अरे कोणत्याही जातीतला असू दे, या राज्यामधील कायदा आणि सुव्यवस्था हातात घेण्याचा अधिकार कोणालाही नाही. अशा प्रकारे दोन समाजामध्ये वाद निर्माण करून जर स्वतःची राजकीय पोळी भाजणारे नेते जर या राज्यामध्ये असतील तर त्यांनाही धडा शिकवण्याची गरज निर्माण झाली आहे. कोणत्या जातीतला, कोणत्या पंथातला हा विषय महत्त्वाचा नसून खऱ्या अर्थानं प्रत्येक माणसाला लोकशाहीमध्ये न्याय मिळाला पाहिजे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, भांडण्याचा अधिकार आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. अशा प्रकारचा विचार ज्या मातीतून ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला तो विचार आज कुठंतरी त्या विचाराला तिलांजली देण्याचं काम या राज्यातून होताना दिसत आहे. ते थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी या पोलिसांनी विशेषतः चांगल्या प्रकारचं काम करून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. सर्वसामान्य जनतेला वाटलं पाहिजे की खरंच या पोलिसांमुळे मला न्याय मिळाला, परंतु परीक्षा उलट आहे. उलट पक्षी आज किंबहुना अशी परिस्थिती निर्माण होण्यासाठी पोलीसच जबाबदार आहेत. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की अशा प्रकारच्या घटना जर घडत राहिल्या तर या महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे संपुष्टात येईल आणि कोणावरही कोणीही कोणावरही हल्ला करेल. महाराष्ट्राचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही आणि पुरोगामी महाराष्ट्राची ओळख पुसेल ही पुसू नये यासाठी अशा प्रकारचे हल्ले रोखणं गरजेचं आहे. संतोष देशमुख यांचे मारेकरी ताबडतोब शोधून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना एकतर फाशीची शिक्षा दिली पाहिजे, तीही बीडच्या मुख्य चौकामध्ये. मग मात्र पुन्हा कुणाची बिशाद होणार नाही, कोणाची ताकद होणार नाही अशा प्रकारचा हल्ला करण्याची, अशा प्रकारचा रक्तपात करण्याची. आणि कुणाला अधिकारच कुणावर जीव घेणं हल्ला करायचा, कुणालाही अधिकार नाही.
अरे, बोलण्याचा अधिकार दिला आपल्याला, फक्त आपल्यावर अन्याय झाला तर निवेदन मांडण्याचा अधिकार आहे, तक्रार देण्याचा अधिकार आहे, पण एखाद्यावर अशा प्रकारचा जीवघेणा हल्ला करून करून त्याला संपवण्याचा अधिकार हा कुणालाही राज्यामध्ये, देशामध्ये नसताना अशा प्रकारची गुंडागिर्दी करून, अशा प्रकारचा कायदा हातात घेऊन जर एक सरपंच असणारा व्यक्ती संतोष देशमुख जर मारला जात असेल आणि मारेकरी मोकाट फिरत असतील तर या देशातला, राज्यातला कायदा गेला कुठे, हा माझा प्रश्न आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाकडे अतिशय जातीने लक्ष देऊन मारेकऱ्यांवर कठोर शिक्षा करून, त्यांना शिक्षा देऊन त्यांना फाशीची शिक्षा हा एकमेव पर्याय आहे, दुसरा याला पर्यायच नाही.